नमस्कार, मी Aditi. Welcome back to my channel. आणि आज मी हा तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. ह्याच्यामध्ये मी तुम्हाला माझी थोडीशी माहिती सांगणार आहे माझ्याबद्दल. मी कोण आहे, माझं नाव काय, मी हा चॅनल कशाबद्दल सुरू केला आहे, म्हणजे मी ह्याच्यावर काय कंटेंट अपलोड करणार आहे, याची मी थोडीशी माहिती देणार आहे आणि माझ्या स्वतःबद्दलसुद्धा. तर नमस्कार, मी अदिती पाटील आणि मी प्रॉपर पंढरपूरची आहे आणि आता आम्ही इथे पुण्यात स्थायिक आहोत, म्हणजे पुण्यात राहतो आहे कामासाठी. मिस्टरांचा जॉब आहे पुण्यामध्ये आणि आम्हा तिघांचीच फॅमिली. आम्ही आता रिसेंटली इथं फ्लॅट घेतला आहे. हा आमचा स्वतःचाच फ्लॅट आहे आणि इथं मी, माझी मुलगी आणि माझे मिस्टर आम्ही तिघेच राहतो. आणि माझे सासू सासरे गावी असतात, शेती आहे तिकडं भरपूर, ते इकडं येत नाहीत. तर पिहूला घ्यायला कोणी नसल्यामुळे मी घरीच असते. मी काही जॉब वगैरे करत नाही आणि घरीच असते मी, पण ऑर्डर्स वगैरे घेते, फूड ऑर्डर्स वगैरे. आणि ही झाली माझ्याबद्दल थोडीशी माहिती. आणि हा जो चॅनल आहे, हा चॅनल मी नवीन चालू करते आहे. याच्यामध्ये मी माझी लाईफस्टाईल, मी कोणत्या ऑर्डर्स घेते किंवा मी दिवसभर काय करते, फूड व्लॉगिंग, फॅशन व्लॉगिंग, याच्यावरती सगळं आहे. माझी पूर्ण लाईफस्टाईल मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि तुम्हाला डेली व्लॉग बघायला आवडत असतील तर मी ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करीन. आणि आता मी घर बसल्या काय करणार, तर हा आणखी एक स्वतःला थोडासा विरंगुळा देण्यासाठी हा आणखी एक स्रोत शोधला आहे असं म्हणा. हा मी यूट्यूब चॅनल सुरू करते आहे आणि खरंच खूप छान वाटते मला. मी तुमच्यासोबत माझी लाईफस्टाईल शेअर करणार आहे आणि तुम्हाला थोडंसं माझ्याबद्दल कळावं म्हणूनच हा मी व्लॉग तुमच्यासोबत शेअर करते आहे. आणि आता देवाच्या कृपेने तसं तर माझं सगळं चांगलंच आहे आणि आता छान स्वामींच्या कृपेने माझी एक छोटीशी कन्या आहे आणि चांगली लाईफस्टाईल खूप छान आहे. पण स्वतःला एक विरंगुळा, थोडासा टाईमपास म्हणून हा मी चॅनल सुरू करते. आणि तुम्हाला जर छान वाटला व्हिडिओ तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी पुढचा व्हिडिओ तुम्हाला कशावरती ऐकायला आवडेल हे मला कमेंट करून सांगा. चला पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. Bye bye.